माय बाई, आई, बापा, बापा, कुठं चालली हो आई तू? आ काय मटकली बापा तू, काय नट्टा थट्टा होती यावाला? जवान बाई नाही करत एवढा भार, एकदम पोरी सोरीवानीच मेकअप केला बापा तू ना. आ काय तुई बेसर बापा, काय तुई हार, काय तुया बांगड्या, आणि काय तुई साडी, आणि काय तुया ब्लाऊज, आणि काय तुई चप्पल, आणि काय तुई टिकली बापा. आ आणि मार फेस पावडर लावून घेतलं तोंडाले बद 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 बद. कुठं चालली बापा? बाप्पा वय झालं म्हणून काय नट्टा थट्टा करणं सोडून द्यायचं काय? कलावती भल्ली भारी बोलून राहिली हो तू बापा. आता वय जरी झाली असेल माईवाली, आता जवा जवा माई इच्छा होती तवा तवा मटकतो बाई मी. आणि आता मला असं वाटून राहिलं का पाहुणे पर येते बा तुले पाले, तर माया इवाई येते तर कसं आहे ना, येईन चांगली दिसली पाहिजे काय, म्हणून बाई मग माया मनात आलं हे साडी घालायची होती, हा हारही घाला, मेला तर काय सोबत येते का हो माय, जीवात जीव आहे तोपर्यंत घालून घ्यायचं, म्हणून मग घातलं मी ना. हो हो, इवयासाठी नाही पाहुणे, मले नाही पाहुणे, तुलेच पावाले येते अशी मटकली तू. हो इवयासाठी माय ते वय तरी आहे का हो इवयाले आणि मी वयाले पाहिले हो माय आई, काही गोष्ट करतो बापा. <laughs> एक काम कर नाही, हा पाहुणे आले म्हणजे मी तुलेच दाखवून देतो, ते तुलेच पसंत करते, हा तुलेच दाखवतो मी. नाही हो बापा पोरी, मी तुझ्यासाठी आणली ना, साडी आणली, चप्पल आणली, हार आणला, सर्वच आणलं मी तुझ्यासाठी आणलं. आणि तुझ्यासाठी मी ना आता ह्या पिढीनुसारच आणलं. हा आता जे काही चालते, जे काही नवीन नवीन आहे तेच आणलं मी तुझ्यासाठी, जुनं पुराणं काहीच नाही आणलं बाई. माय हाव का व तुला समजलं काय? नाही हो, ती भावजाई आलती सोबत, ती भावजाई आलती ना तर घेऊन दिलं तिनं, बरं झालं बापा. बरं चाल बाई, ब्युटी पार्लर मध्ये जातो मी आता. अमाय काल रोज पासून तू गेलीच नाही का गे बापा? हा तू काल काय गेलती मग? व मी काल फक्त पावाले गेलती हो बाबा, पावाले झाले, भाषा बदलव नाही, पावाले गेलती ना गावाले गेलती. हा साजरी बोलत जाणं, साजरी बोलाले. हा हो बापा, आता माझी भाषाच तशी आहे, काय करत. बरी ब्युटी पार्लरले चालली तू आज, उद्या पाहुणे येऊन राहिले तुले पावाले, पाहाले तुले पाहुणे येऊन राहिले. हा चांगली सजून धजून ये जो, आणि चांगलं तिले पार्लर करून मागजो ते वाला. हा हे वरचे हे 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 केस कपायावरचे ते मिशीवरचे मार वाढलं हे दातावरचे केस तुये वाले, तिले बरोबर करून मागजो, ते दिसले नाही पाहिजे. आता माय बाई भली पाण्यात पडल्यावानी करू राहिली हो तू. आ मी ना तुले होकार नाही, होकार का नाही दिला लग्नाचा? आ भली पाण्यात पडल्यावानी करून राहिली तू. उद्या बलावची पाहुणे आताच बलाव ना, आ आताच बलावले लवकर, हाकलाच्या फिरागीत ऐकाव तू. आ 5-6 महिने लोटू दे ना, हे 5-6 महिने लोटू द्याले तू आतापासूनच घराला लावून दिलं, पाहुणे येते उद्या, ढमक येते उद्या. आ बलाव ना आता, चालली जातो त्याच्या सोबत, लहान आहे हो बाबा तू. गे माय का बसत का इथं? नाही बसत काय म्हटलं, एवढा त्या तोंडावरून वाई दिसून पडते तू येवालं न का बसत का तू इथं? बसाले जेव्हा लवकर उरकवलं तेवढ्या लवकर साजरं. एवढ्या दिवसाची रिकामीच बसली होती ना, 3 वर्ष झाले ना, तरी मन नाही भरलं का तू येवाला व? हा आता नवीन साल आहे, नवीन सालाच्या तोंडा तोंडावर लग्न करून घे आणि मोकळी होऊन जाय. काय ले गयात अटकली राहतो कोणाच्या काही जिंदगी भराचे टेन्शन नाही मग. हो हो, आताच करून दे ना माय लग्न, आताच करून दे ना, नवीन सालाच्या तोंडावर म्हणजे आताच करून दे. बल्ली पाण्यात पडलं आणि करून राहिली माय तू. आ माय लग्न दूर आहे, आताच नट्टा थट्टा करून राहिली तू.
हा महाराणी सारखी सजली, चांगली महाराणी सारखी सजाले. एखादी ओढणी घेऊन घे न, एखादा बुडा पाहून घे न, लग्न लावून घे. तू येथेच राहिलं, त्या मनात तेच आहे आता. कधी कधी माया उरकतून कधी कधी नाही असंच वाटते तुले. अहो बाई, समजून घेत जाय कोणत्या कोणत्या गोष्टी. कलावती, एवढा समजदारपणा घेतला ना, आता अशी करू राहिली काय? हा तू तोंडातले बोटं नाकात टाकून राहिली का तू? लय समजून घेतो व, लय समजून घेतो. ओ दबू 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 नाही म्हटलं मी कोणाले, तू वय म्हणून दबून राहिली. ओ ऐकून कोणाले ऐकून राहिली. अजून काय पाहिजे? अजून तर बामण नाही पाहिला. पहिल्या वेळेस तरी मी म्हटलं होतं, त्याच्या कपाळावर दिसलं होतं मला, मला याच्यासोबत लग्न नाही करायचं आहे, डोमर तोंडासोबत. हा माझ्या जिंदगीत चांगला जिंदगी सवारण नाही माईवाली. मला माहित होतं हा माझ्या जिंदगीत पूर्ण विध्वंस करून टाकन म्हणून मी नाही म्हटलं होतं. तेव्हा बामण नाही पाहिला ना, कोणीच नाही पाहिलं, सर्व लोक मेले होते माया वेळेस. बामण नव्हता, कोणी नव्हतं, कोणी नव्हतं. हा आणि आताही कोणीच नाही का हो? हा पाय ना जराशी बामण गिमन घुम ना, कल्ले पोरच बोलावता आला एखादा घेऊन पळाला आणि तिथंही त्यानं विध्वंस केला तर काय करण हो? पाय ना बामण गिमन पाय ना पहिले, मार उतू चालली लग्न करायला तर. अहो बाई, उद्या फक्त पाहायला शेत आहे, पक्क नाही करत आहे. आणि एकच रिश्ता नाही पाहत आहे आपल्याला. बरं वाटलं तरच करू आपण, नाही तर नाही करू. मा कलावती, ऐकत जाणं, आ काही गोष्टी समजून घेत जाय. अहो माये, तो चांगला निघाला आणि पसंत आला तर उरकून टाकलं तर. हा, राहिला बामण पाहायचा, राहिल्या सर्व गोष्टी. आणि ठीक आहे, सो आपल्याला पसंत आला. बामणानं जर म्हटलं तर, बामणानं जर म्हटलं की हिच्या नशिबात हा नाही आहे, हिच्या कुंडलीत हा दोष आहे, ह्या नावाचं पोरगं नाही चालत, त्या नावाचं पोरगं नाही चालत, तर मग काय करशील? नाहीच करू ना माय, नाहीच करू. ब्राह्मण पाहिल्याशिवाय नाहीच करू. आणि पहिले ब्राह्मण पण ब्राह्मणानं जर हो म्हटलं, त्याच्या बादमध्ये मी तुही परवानगी घेन. तुला जर हो म्हटलं तर करून देन. आणि तुला जेवढ्या ज्याच्यात तेवढ्या याच्यातून एक पोरग जे आवडेल ना त्याच्यासोबत ते लग्न करून देईन. जबरदस्ती आपली हाय नाही. काय हाय, 20 रुपयाचे पोहे ना 10 रुपयाचे शेंगदाणे, 10 रुपयाचे तेल आणून तेल खाऊ घालायला मला काही लागत नाही. किती काही पाहुणे येऊ ना, काही टेन्शन नाही. तुला टेन्शन नको घेऊ फक्त. हेच म्हटलं न मग काय तुला उतू उतू केली न मग काय तुला माही ऐकली नाही, सांगतोस तुला मी. जाय ब्युटी पार्लर जाय, कोणाला सोबत घेऊन जा ना माय पोरी बारीले. हा गंगाची पोरगी आहे, रश्मीची पोरगी आहे, घेऊन जा ना त्याले. त्याले कायले नेऊ, सर्वेलेच डॉक्टर बसवलं तू आता लाळो लाळो करून. आ शांताबाईले तर बसवलंच तू ना, त्याले बसायला लाव, बसायला लावाले. बाई अव अजून बिघडून राहिली की तू? बिघडू नको माय, शांततेनं काम घे. त्यासोबत झाले कोण आहे, मी येऊ काय त्या पार्लर मध्ये? मला मोठं जीवावर येते बापा. त्या पोरीला घेऊन जा ना माय. आ झालं गेलं पार पडलं आता. असं समज का तुया लहान लहान बहिणीच वय त्या, घेऊन जा ना त्याले. त्या त्या तुझ्यासोबत चांगल्या राहते, तू त्याच्यासोबत चांगली राह. आ काही काही गरज नाही, जातो मी एकटी. बाई ऐकत जा ना माय शांताबाई गंगा. अव त्या लय विचार करते हो बाई, लय विचार करते त्या म्हणे. अव म्हणे कलावती ना, कलावती फक्त सुधारली पाहिजे म्हणे, फक्त आपल्यासारखी कलावती झाली पाहिजे म्हणे, स्वभावानं, बोलाले चालाले व्यवहाराले. हा तिच्या मनानं तिचं सगळं व्यवस्थित करून देईन म्हणे. मग म्हणे आम्ही तिचा साथ देऊ म्हणे, अशी म्हणे शांताबाई गंगा. ये हुई ना बात. आता माई तर प्रेम कहाणीच आहे गड्या. माई प्रेम कहाणी म्हटल्यावर शांताबाईची मला गरज पडणारच आहे. आणि जेव्हा शांताबाई होकार देन तेव्हा सगळ्या गोष्टी बरोबर होते. आणि आता भांडण गिंडणाची पाळी आली तर माझ्याकडून शांताबाईला बोलायला भाग पड मला यायला चोपडी लावा लागन गड्या. कसं आहे ना, माया प्रेम सक्सेस झालं पाहिजे, याच्यासाठी शांताबाईला माझ्याकडून करावंच लागन. म्हणजे मग त्या पोरीसोबत मला बोलाच लागन. बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे, मीच समजून घेतो. काय म्हटलं? हो ठीक आहे ना आई, ठीक आहे बापा.
चालली जाईन मी पाहिन. बोलल्या पाहिजे पण त्या माझ्यासोबत. पहिले तू चल जो सांगू त्याले आणि मग मी बोलन मग. ठीक आहे हो, चाल मग लवकर चाल बरं. हो हो चाल बापा चाल. गंगा काकू, शांता काकू, आई मी तुला पहिले सांगून देतो, मी कमला आणि काजल सोबत वज्जर भांडली आज. घुबड तोंडी नालायक बेशरम लय रंगारंगाची म्हणे शिवाय दिल्या. आता एवढ्या शिवाय तुमच्या समोर मी एक्सप्लेन नाही करू शकत. आणि काऊन दिल्या ते कोमल ताईले विचारा. आता माय आता त्याच्यासोबत काय झालं तुमचं आणि काऊन काय काय बोलली ते? हा काय बोलली म्हटलं? आई कमला नव्हती, फक्त काजलच होती. आली होती मले म्हणे हो म्हणे पहिले म्हणे त्या माईले खाल्लं, त्याच्या भाषा त्याच आहे ना बाई जुन्या पुराण्या. आणि त्या गंगाने करणी केली म्हणून तुला नेलं म्हणे आणि मार लगेच्या लगे तिची पोरगी का तिकडे चांगली राहत असेल म्हणे, अहो तुले घरचे काम करायला नेली म्हणे तिने म्हणे, लय हुशार आहे म्हणते म्हणे, अशी उलटी सुलटी काहीच्या काही बोलून राहिली होती. जाऊ दे ना माय, कुत्र भुकते तर आपणही भुकाव काय. मी ना दिल्या बाई शिवाय रंगारंगाच्या. शांताबाई बदमाश आहे म्हणे, हिची माय रश्मी बदमाश आहे म्हणे, गंगी बदमाश आहे म्हणे, मी एकटीच साजरी आहे म्हणे ती अशी म्हणे. मी म्हटलं हो बाई तू साजरी, तू साजरी पुऱ्या जगाला माहित आहे म्हटलं. अहो त्यावर जर भिकीची वेळ आहे ना म्हटलं तर गावातले लोक तुला सहारा नाही देन म्हटलं, एवढी खाली पडलेली आहे म्हटलं तू. मी नाही म्हटलं जाऊ दे, आपल्याला तिच्यासोबत बोलायचंच नाही आहे, त्या त्याचं फालतू लेनदेन काही ठेवायचं नाही आहे. आणि त्या तुमच्यासोबत भांडायच्या पहिले या दोघीसोबत भांडल्या म्हणून त्याच्यात काही नवल विशेषची गोष्ट नाही आहे. आणि त्याचा राग त्यानं तुमच्यावर काढायला पाहिला. आणि माईची पोट्टी आहे चबरी आणि तिच्या समोर तिची काही जबान चालली नसन ते पळाली असन हाय ना, असंच झालं ना पिंकी? हो हो तसंच झालं. बरं कोमल तू समजदार आहे ना, एक गोष्ट विचारू काय तुले? विचार ना शांता काकू. का हो बाई, कलावती सुधारली आता? हा कलावती सुधारली, सर्व गोष्टी बरोबर झाल्या, ते त्याच्यासोबत राहत नाही. तर माझ्या म्हणणं असं होय का तुम्ही तिच्यासोबत कलावती सोबत जर अजून राहान तर कलावती अजून चांगली सुधरन, ते अजून चांगली आपली आपली संगत लागन तिले, ते आपल्यासारख्या लोकांसारखी होईन, तिची जिंदगी चांगली सुधरन. आ तर मी काय म्हणतो, तू कलावती सोबत बोलत जाशील काय कोमल? अच्छा म्हणजे पुन्हा तुम्ही त्याच्यावर आला का? म्हणजे मी माझे अत्याचार विसरून जाऊ का? हो माझ्यावर अत्याचार माझ्या आईने केले, तिने तिला करायला लावले, पण ती जेवण करत होती ना का नालीतले किडा खात होती का ती? हा तिला एवढी पण अक्कल नाही आली का मी जीव आहे तसाच हा जीव आहे, याच्या अंगाला किती वेदना होत असेल असं तिला समजलं नाही का त्यावेळी? नाही हो बाई कोमल, तू माई पोरगी होय व माय, त्यापुढे मी जात नाही व, एवढी गोष्ट समजून घे माय. कलावती सुधारली आता, सुधारली व बापा, आपल्यासारखीच झाली व. तिला सहारा पाहिजे, सहाऱ्याची गरज आहे तिले. एकदाच तिचं जीवन सुधारलं तर सुधारलं, नाही तर वनवासीच्या वनवासी राय ना बापा. ते पोरी ऐक ना हो माय कोमल, ऐक ना हो बापा कोमल, पहिले तर लय समजदार होती तू, समजदार म्हणता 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 गधेपणा करू राहिली का तू? ऐक ना माय कोमल. बरं ठीक आहे ना, तुम्ही करा ना काय करायचं आहे तर, मला कशाला इन्व्हॉल्व करता त्यामध्ये? बाई नवऱ्याला जशी बायकोची साथ पाहिजे तशीच ह्या कामात आम्हाला तूही साथ पाहिजे. आ तू इतकी हुशार आहे, तू इतकी चंटा आहे तर तुझ्या संगतीमुळे सगळे संगत चांगली होऊ शकते. आता तुझ्यासोबत पिंकी राहते, किती समजदार झाली, किती गोष्टी समजते तिले, तसंच कलावती त्यासोबत राहिली पाहिजे. आणि आमच्याही सोबत आम्ही राहू, तिला संगत चांगली लावू, पण त्यासोबत म्हणजे कशा पर्सनल गोष्टी शेअर करू शकते तिच्या लाईफमधल्या, तिच्या लाईफमध्ये काय आहे काय नाही, आ सगळं काही तुला व्यक्त करू शकते. म्हणून म्हणताय मी का तू कलावती सोबत बोलत जाय. पाय बाई कोमल, लोकांची लेक बाय तशी आपली लेक बाय हो बापा.
हो हो आई, उद्यापासून तर तू अशी म्हणशील कमलाच्या पोरीवर जे आता तिथं आठ जो पडलाय तू अशीच म्हणशील कमलाची पोरगी माई पोरगी नाही काय, लोकाची लेकबाय तशी आपली लेकबाय, तिथेही बदलशील मग तू अजून. नाही हो बापा, नाही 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 बाई, हिच्यासाठी करू दे आणि त्याच्यासाठी तेव्हाच करन जेव्हा त्या आपल्याजवळ येऊन पाय घासत नाक घासत जेव्हा त्या आपल्याला माफी मागन, त्या माफीच्या तर ऐकीच्या रायनच नाही, पण त्याच्यावर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला पाहून आपण त्याला माफ करून त्याची साथ देऊ, नाही देऊ अशातला भाग नाही, पण तेव्हा ते आपली माफी मागन, सर्व गोष्टी त्या व्यवस्थित होईल तेव्हा कुठे जाऊन आपण ते सगळं करूया. म्हणून बाई सध्याची आता गरज होती हो तुईवाली. बरं बरं, काय म्हणतो पिंकी, तुला पटलं का बा? पटून तर नाही राहिलं, पण ह्या माया सांगून राहिल्या ना बाप्पा, असं करा आणि तसं करा, आणि तिनं का मग दोन दात दाखवले तिचे वाले, तिला उभ्यानं कापतो मी, सांगून राहिली मी आई, माझी सरळ सरळ भाषा, मी भेट नाही कोणाले. हा मला जशी चोपडी लावता येते ना तशी चोपडी काढता येते, मग सांगून राहिली मी. मग म्हणत नाही मला, मी बोलायला भले डेंजर आहे आणि कामाला डेंजर आहे, एक घाव दोन तुकडे करतो आपण, जास्त बचल बचल नाही करत. नाही नाही हो पिंके, बारीक तोंडे वज्जर बोलते बापा. अव तिच्या आईनं तिला चांगलं समजावून सांगितलं, ते हो भरली म्हणते. आ जर कोणाचं चांगलं होत असेल तर मग काय पुण्य, त्याच्यापेक्षा पुण्याचं काम कोणतं असू शकते सांग बरं पिंकी. त्याच्यापेक्षा पुण्याचं काम नाही आहे, पण करायचं ना, जर कोणाचं भलं होत असेल तर करायचं, असं नाही म्हणणं. आणि तुम्ही तिच्यासाठी काय काय करणार आहे अजून? काहीच नाही, बस तिच्यासाठी पोरग पाहून देणार आहे, तिचं चांगलं लग्न करून देणार आहे, आणि तिच्या आयुष्यात जर कोणी असेल ती तिच्या आवडीचा आणि तो जर चांगला असेल तर त्याच्यासोबत लग्न लावून द्यायला तिची साथ द्यायची आहे, बस. बाकी विषय संपला, बाकी काहीच नाही करायचं आहे. आणि पैसे तिचे भाऊ आणि तिची माय लावणार आहे, फक्त आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. पैसे लावून द्या ना, त्याच्यासाठी काय मागं झुकता तुम्ही? नाही नाही, सांग ना माय कोमल, कोमल सांग ना मग, तू हाव भरली का ह्या गोष्टीसाठी? कलावतीसोबत बोलत जाशील का माय? तू या मर्जीच्या इच्छेनुसार सांग, हाव असेल तर हाव म्हण, नाही असेल तर नाही म्हण बाबा, मन दुखून काही म्हणू नको, सांगून राहिली मी आता. हो, मग माई मन दुखतं ते मन दुखलं तर ठीक आहे ना, ठीक आहे, मी कामापुरती बोलत जाईन. ठीक आहे, मला जर तिचा स्वभाव चांगला वाटला आणि नुसतं माफी काजलनं कमलानं मागितल्यानंच नाही तर स्वतःहून कलावतीनं माफी मागितली पाहिजे. मी माई नाही म्हणताय, माझ्या आईची, शांता काकूची, रश्मी काकूची, एवढ्या जणांचं लय बोलली आहे आणि तिची जर इच्छा असेल तर ते मला माफी मागन, जर ती सुधारली असेल तर बस, बाकी माई म्हणणं काहीच नाही आहे. हो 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 मायापोरी, हो ते बरोबर आहे हो, सगळे शांतीचं बरोबर आहे हो बापा, हा बरोबर आहे मायापोरीचं. आणि मायापोरीत तर काही ढंग नाही, तुला तर माहित आहे, अजूनही सुधारली नाही की इथे, अजूनही सुधारली नाही. बस कलावतीचं उरकला का तिच्यासाठी मी पोरगं पाहतो आणि तिचं उरकून देतो, आणि लगेच माझ्या पोराला इथं बोलावतो, लय झाली म्हणतो ते बाहेर गावची नोकरी आणि माझ्यासाठी एक सून आणतो. या पोरीला पाठवून द्या लागून, हिचे काही चाय मला बरोबर दिसत नाही, हे काही सुधरून नाही राहिले. पिंकी सुधारली पण ते काही सुधारली नाही. हा म्हणून तर लोक म्हणते मला घरातला अंधार पाव, या पोट्टीच्या नसतं म्हणते हो, या पोट्टीच्या असे ना मायावर तो डाग पडला घरातला अंधार पाहायचा. ठीक आहे, माझ्या घरातला अंधार पाहतो मी. ठीक आहे. बेकार काम आहे बापा, दुनिया वय ये लोकांच्या तोंडावर झाकणं नाही राहत व झाकणं राहिले कुठे लोकाले म्हणत बसतो बापा गंगा, आपला शिक्का खोटा असल्यावर. गंगा, अय बाई गंगा. काकी ये ना हो, बोल ना बस ना, काय म्हणतो बापा काकी? अमोय माई कलावती आली बिचारे, माई कलावती म्हणते बाबा का कोमल सोबत मले ब्युटी पार्लरला जायचंय म्हणते, तर तू कोमल माया कलावती सोबत जाईन का जराशी ब्युटी पार्लर मध्ये? विचारून घे ना माय जराशी कोमलले. कोमल ए बेटा बाहेर ये बरं. बोल ना आई, काय म्हणतो? अरे बेटा थोडीशी कलावती ताईसोबत जाते का ब्युटी पार्लरला? तिला उद्या पाहुणे पाहायला येत आहे, जाते का तुझ्यासोबत थोडीशी? हो जातो.
काय झालं मग तुले? काऊन रडून राहिली हो बाबा तू? मी किती त्रास दिला, किती त्रास दिला मी कोमलले. मला लय पस्तावा होऊन राहिला. मी सर्वेले बोलली, शांताबाईले, रश्मीले, रश्मी ताईले, गंगा काकूले, कोमलले, पिंकीले, सर्वेलेच बोलली, आरतीले बोलली, पार्वतीले बोलली. अहो बाय व, मी बोलण्याच्या बाबतीत कोणालाच नाही सोडलं बाय व. शिवाय कमला माझ्यासोबत होती, काजल माझ्यासोबत होती, त्याच्यानं मी बोलली हो बापा. कान पकडून टोंगळ्यावर होऊन मी माफी मागतो सर्व जगाले. आता सध्या इथं तू आहे गंगाबाई, गंगाबाई, कोमलबाई, मला माफ करून द्या. माझी चुकी झाली होती तेव्हा, चुकी झाली होती. मी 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 नाही काय, मी काय, मी मी नाही काय हे झाली होती बापा. गंगाबाई, गंगाबाई, मला माफ करून द्या, माफ करून द्या. लय मोठी गलती झाली माझ्याकडून, लय मोठी गलती झाली, मला माफ करा. दोन बोटाच्या चापटा मारा मायावर. जास्तची ओव्हर रिॲक्ट करत आहे, मला नाही वाटते खरं खरंच रडत असेल म्हणून. का हो तू नाटकं करून राहिली का खरंच रडून राहिली हो? माय कशी बोलतो आई, <laughs> तुही शपथ मला पछतावा होऊन राहिला. ओ आ आ. बरं कलावती, झाला गेला पार पडलं. आशा हेच आहे की तू आता याच्यापेक्षा चांगली होशील आणि समजदारीनं गोष्टी करशील आणि सगळं काही व्यवस्थित करशील, स्वतःला सुधरवशील, स्वभाव बदलवशील. बस हेच होप आहे, बाकी कोणताच होप नाही आहे तुझ्याकडून. आणि मे बी तू सुधारशील. सुधारतो व गंगाबाई, सुधारतो. गलती झाली होती माझ्याकडून, सुधारतो मी आता, सुधारतो. मला माझ्या मनाचा नवरा करून द्या, मी सुधारतो, सर्व गोष्टीने बरोबर राहतो बस. माय मनाचा नवरा म्हणजे कोणता नवरा हो बापा? हा मनाचा म्हणजे हो, मनाचा म्हणजे मी सांगतो मग तुम्हाला. पहिले माझ्यासाठी तुम्ही आणा रिश्ता आणा, त्यातला पसंत आला त्यातला करतो, नाही आला पसंत मग माया मनाचा म्हणजे एवढे याच्यातून जो एखादा मला पसंत आहे माया मनाचा, मी त्याच्यासोबत लग्न करेन, असं असं माया म्हणणं आहे. माफ करा मला. माफ केलं का गंगाबाई? माफ केलं काय मला? असं वय काय? बरं बरं ठीक आहे ना बापा, त्या मनानं. आ? पण शांताबाईची रश्मीले माफी मागजो माय तू. शांताबाईले लय बोलून बसली आहे तू. शांताबाईले माफी मागजो बापा. आ तिले माफी नाही मागली तिले काही हरकत नाही, पण तुझी इच्छा बा, मी तुला जबरदस्ती काही करत नाही. हा शेवटी माणसाची इच्छा. आई तू कशाला ग मधा मधात बोलते? तिला वाटन तरच ती माफी मागणार ना, म्हणजे तिला जो जबरदस्तीने माफी मागायला लावते का? नाही हो, ते तिची इच्छा हो. मी ना बयास म्हटलं. काय बयास म्हटलं? बोलून द्यायचं मग निघून जायचं. आई हे असं असं ठरलं होतं का आपलं बोलायचं? हे बघ कलावती ताई, हा नुसतं माफी मागितल्याने होणार नाहीये, त्याच्यासाठी तुला तेवढे कर्तृत्व पण करावे लागेल. हा आणि तुला तर माहिती आहे तू माझ्यावर किती अत्याचार केले होते, तुला माहित आहे ना. माझ्या तोंडात अंगार टाकायच्या वेळेस तू पण होती. हा रस्सी खिचायच्या वेळेस जेव्हा मला बांधून ठेवलं होतं, होती ना तू. माझ्यावर किती अत्याचार केले मी ना, किती अत्याचार सहन केले, किती अन्याय झाले माझ्यावर, तुला माहित आहे ना. एवढे अन्याय मी कशी विसरू शकतो? आणि एवढे अन्याय नुसत्या रडण्यात ना आसू काढण्यातच निघून जाणार का पूर्ण?
हो, मला माहित आहे, लय अत्याचार केले कोमल तुझ्यावर, पण झालं गेलं पार पडलं. माझ्या तोंडात अंगार लावतं काय तू? लाव. माझे तसे संस्कार नाहीये. तुझे संस्कार जरी नसले तसे तरी तू संगत वाईट घेतली होती, ठीक आहे ना. माणूस खूप वाईट लोकांसोबत राहते. वाईट लोकांसोबत राहते याचा अर्थ हा नाही की तू वाईटच होऊन जाशील म्हणून. आपण आपल्यावर डिपेंड करते ते का आपण कसं राहायचं, कसं बोलायचं आणि कसं वागायचं आणि कशी कोणाची संगत घ्यायची. चुकलं ना बापा, याच्या बादमध्ये नाही करन, चुकलं. तेच म्हटलं की तू माझी अत्याचार विसरली की काय म्हटलं. हा ठीक आहे, तू भांडली बोलली असती तर वेगळी गोष्ट आहे, माणूस भांडण बोलणं विसरून जाते. पण तुला तर सीधे सीधे मायावर घाव केले होते. हा मला काय समजत नाही का? माझी खाण्याचे येले केले होते तेव्हा मला सगळ्या काही गोष्टी आठवते, तुला पण माहित आहे. हा सगळ्या काही गोष्टी तुझ्या नजरेसमोर झाल्या. तुझ्या मनामध्ये स्त्री म्हणून थोडीशी पण अशी भावना निर्माण नाही झाली का, का बा मी जीव आहे तशीच ही छोटा जीव आहे म्हणून? तेव्हा तर मी लहान होती. नंतर माझ्या आईने मला सुधरवलं, गंगा आईनं. नंतर माझ्या नशिबात आनंदाची कळी उमळली. मग माझ्या नशिबात किती वाईट परिणाम झाले माहिती आहे का तुला? नाही नाही, चुकलं कोमल, चुकलं चुकलं. नाही, तू माझ्या तोंडात अंगार लाव, तू मला चटके दे, सगळं काही कर. चुकलं बाई तवा मायावाला, माफ करजो बापा. कोमल, तुला पटत असेल तरच बाई तू माझ्यासोबत बोल, नाही तर मी तुले मोठी समजतो, मी लहान बनून त्यासोबत बोलायला करतो. हो ठीक आहे, आता जास्त इमोशनल व्हायची गरज नाही आहे मला पण आणि तुला पण. काय आहे ना, जुन्या गोष्टी आठवल्या का खूप त्रास होते मग. ठीक आहे, कोणत्या ब्युटी पार्लरला जायचं आहे? तुला माहित ग, मी तर जातच नाही ब्युटी पार्लर मध्ये, पहिल्यांदाच चालली बाबा. कोणत्या ब्युटी पार्लर मध्ये जावं लागते कोमल? हे बघ, रडणं पडणं बंद कर आता. ठीक आहे, झाल्या गोष्टी विसरून जा. एक नव्यानं सुरुवात करू. तू नवीन मैत्रीण, मी नवीन मैत्रीण. आपल्याला बाकी जुनं काहीच माहित नाही. अशी सारखी माझ्यासोबत वाग, तेव्हाच कुठं आपली मैत्री टिकू शकते, अन्यथा मैत्री टिकू शकत नाही. अंडरस्टँड? हो हो. का वा काकी, तू तर भल्ला नट्टा ठट्टा करून घेतला वा. ब्युटी पार्लर मध्ये जाऊन आली का तू पहिले? काय वाय बापा, हे साडी बांगड्या, आ भल्ली मस्त दिसून राहिली. हा भल्ली बरं झालं बापा, मेला तर काय सोबत येते काय? बरं झालं साडी घातली, बांगड्या घातल्या, साजरं दिसते माणूस, सुन सुन दिसते नाही तर बरं झालं का मेला तर सोबत नाही येत काही. हे बघ, रडू नको आता. तू माझी नवीन मैत्रीण आहे, जुनं सगळं विसरून जा. तू माझी कलावती नाहीये. मी तुला माझ्या आवडतं नाव ठेवते, कारण की कलावती जेव्हा जेव्हा तोंडात येते तेव्हा तेव्हा माझ्या मनात एक अशी दुश्मनकी पैदा निर्माण होते, असा राग निर्माण होतो, तू समजू शकते ना. तर मी तुला माझ्या आवडीने नाव ठेवणार आता. विचार करते मी, अंचल कोणत्या इथे चालायचं आहे. मी तुला माफी मागते कोमल, मला माफ कर. हो हो, केलं माफ, ठीक आहे. निपटलं का हो, का आहेस राग मनात अजून? नाही नाही, निपटलं आता. कोमल बोलतो म्हणते माझ्यासोबत, निपटलं. बरं झालं बापा. का हो नंतर ठट्टा, मी तुला म्हटलं तर माझ्या गोष्टीवर लक्षच नाही होते मला काकी. हा काहून मी साजरी दिसून राहिली का? साजरी दिसायला तुला असं वाटत नाही का मी साजरी दिसली पाहिजे म्हणून? हा बोलली आहे हो गंगा बाबा, तू वा बाबा. हा मला आवडते बाई राहिले चांगलं, टेन्शन टेन्शन बाई नाही राहू मी. माई कलावती सुधारायची होती तर आता माई कलावती सुधारली, सगळं काही बरोबर आहे बापा. ना तर मेरे तर काही सोबत इथे काही म्हणून घातलं बाबा. नाही हो बापा, दिसली पाहिजे बापा साजरी. <laughs> नमस्कार मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये नवीन भाग घेऊन.